Police नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे. मित्रांनो, पालघर जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर बोईसर येथील ग्रामपंचायतीला फार मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झाले आहे. शासनाकडून मोठ्या प्रमाणात, केंद्र शासन व राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात अनुदान मिळतो. मोठ्या प्रमाणात वार्षिक निधी या ग्रामपंचायतीला मिळतो. येथील खाजगी संस्था, खाजगी कारखाने यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणात कर टॅक्सच्या रूपात ग्रामपंचायतीला मिळतो. परिषद पालघर व इतर योजनांमधूनही मोठ्या प्रमाणात निधी या ग्रामपंचायतीला मिळतो. त्यामुळे प्रत्येक ग्रामसेवकाला बोईसर ग्रामपंचायतीतील MIDC अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतीकडे कल असतो की या भागामध्ये आपल्याला ग्रामसेवकाचं पद मिळायला पाहिजे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक सेटिंग हे गट विकास अधिकारी पालघर BDO ऑफिसमध्ये लावतात आणि तसेच पालघरचे ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले CEO मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी त्यांची सेटिंग लागलेली असते आणि मोठ्या प्रमाणात ते या ठिकाणी सेटिंग लावून असतात. मित्रांनो, ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत नियमानुसार एखादा ग्रामसेवक व विस्तार अधिकारी तालुक्यामध्ये 15 वर्ष जर काम करत असेल तर त्या ग्रामसेवकाला जिल्ह्याबाहेर काम करावं लागते. मात्र तरीसुद्धा कायद्याच्या नियमाचे उल्लंघन करून काही ग्रामसेवक हे 15 वर्ष करूनसुद्धा परत एकदा बोईसर MIDC अंतर्गत असलेले ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक पद मिळावं म्हणून, पदभार मिळावं म्हणून मोठ्या प्रमाणात सेटिंग लावत आहेत. CEO ऑफिसकडे आणि गट विकास अधिकाऱ्याकडे सेटिंग लावलेली असे समजते. मित्रांनो, गेल्या 15 वर्षापासून काही ग्रामसेवक हे पालघर तालुक्याबाहेर गेले नसून सुद्धा गट विकास अधिकारी बाबूराव नारे यांनी या ग्रामसेवकावर कोणत्याही प्रकारची कारवाई केल्याचे दिसून येत नाही. कारण आम्ही 20 जून 2025 रोजी माहितीचे अधिकार ग्रामसेवकाच्या बदली संदर्भात माहितीचे अधिकार आम्ही दाखल केलेले आहे. कारण गेल्या महिन्यात काही ग्रामसेवकांची बदल्या झालेल्या आहेत, ग्रामसेवक व विस्तार अधिकाऱ्याचे बदले झाले आहेत. बदली झाली असून सुद्धा आज 25 दिवस झाले तरी गट विकास अधिकारी बाबूराव नारे यांनी कोणत्याही प्रकारची लिस्ट जाहीर केली नाही. तर ही लिस्ट का जाहीर नाही केली? ग्रामसेवकाच्या बदलीची लिस्ट का जाहीर नाही केली? याच्यात काहीतरी संभ्रम निर्माण होत आहे, काहीतरी भ्रष्ट पद्धतीने कोणता काही काळाबाजार होत आहे का, काय सेटिंग लावत आहेत, याकडे सर्व लोकांचे लक्ष लागून आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत अंतर्गत असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी राणे साहेब हे याकडे लक्ष देतील का? जे सेटिंग लावून बसलेले आहेत त्यांची मनोकामना पूर्ण होणार का, का त्यांच्यावर कारवाई होणार, याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.